स्किन केअर तर मी करते, स्किन केअर करून देखील माझी स्किन एवढी का डॅमेज झाली आहे, एवढे काय पिंपल्स मला येत आहेत? तर स्किन केअर करताना ह्या दहा चुका तुम्ही करता, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येत आहेत किंवा तुमची चेहरा डॅमेज झाला आहे. तर त्याचे ह्या दहा चुका तुम्ही करता पण तुम्हाला कळत नाही स्किन केअर करताना तुम्ही कोणत्या चुका करता त्या. तर अशाच दहा चुका आपण पाहणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी विद्या, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण अशा या दहा चुका पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला स्किन केअर करताना तुमच्याकडून होणार नाही. तर उन्हाळ्यामध्ये ह्या दहा चुका तुम्हाला अजिबात करायच्या नाहीयेत. तर चला आपण पहिली चूक पाहूयात. पण त्या अगोदर दहा चूक पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब अजून केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय तर तुमचं नाव आणि तुमच्या सिटीचं नाव नक्की कमेंटद्वारे कळवा. जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ मी बनवेल ते तुमचं नाव घेऊन मी तुम्हाला thank you बोलेल. तर चला आता आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपण पहिली चूक बघूयात काय. तर पहिली चूक म्हणजे आपण सकाळी एकदा फेसवॉश केला तर त्यानंतर आपण आपल्या फेसकडे लक्षही देत नाहीत. त्यानंतर आपण अजिबात फेसकडे लक्ष देतच नाहीत आणि त्याला धुव लक्ष देत नाहीत, आपण धुणार कुठे? तर आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये एवढा घाम आपल्याला येतो की काही विचारू नका. इथे घाम येतो, नोजच्या इथे येतो, कपाळाच्या इथे येतो आपल्याला घाम आणि त्यामुळे काय होतं ना, आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. तर तुम्हाला असं वाटतं अरे नाही मी सकाळी स्किन केअर केलं झालं आता माझं संपलं, तर नाही, असं नसतं. तर तुम्ही सकाळीच चेहरा धुवत असाल आणि नंतर धुवत नसाल तर ही चूक तुम्ही करू नका. तर रोज तुम्ही तीन ते चार टाईम तुम्ही फेसवॉशने तुमचा चेहरा धुवा, नक्कीच धुवा, ही चूक तुम्ही करू नका. जर फेसवॉश वापरत नसाल तुम्ही, जर पाण्याने जरी चेहरा धुतला दिवसभरात चार ते पाच वेळा तर नक्कीच तुमची स्किन चांगली राहील, तुम्हाला पिंपल्स वगैरे तुम्हाला येणार नाही. तर दुसरी चूक आता आपण पाहूयात काय असेल ती. तर दुसरी चूक आता आपण पाहूयात. दुसरी चूक म्हणजे काय, तर आपण जसं थंडीमध्ये पाहाल तुम्ही तर आपण मॉइश्चरायझर वापरतो, वॅसलीन वगैरे वापरतो, हे आपल्याला माहिती आहे. पण तसंच आपल्याला उन्हाळ्यामध्ये सनक्रीम वापरायची असते. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला सनक्रीम का वापरायचं, त्याचं नावच बघा सनक्रीम आहे. तर ही सनक्रीम आपल्याला उन्हाच्या टॅनिंगपासून ती आपल्याला वाचवते. जो उन्हाने चेहरा आपला काळा होतो त्यापासून सनक्रीम आपल्याला वाचवते. सनक्रीम काय काम करते, जे उन्हाचं आणि आपला जो फेस आहे त्याच्यामध्ये एक लेअर तयार करते आणि त्याच्यामुळे आपला फेस हा टॅन होत नाही, सनबर्नपासून आपल्याला दूर ठेवते आणि त्वचेचं आपल्या उन्हाळ्यामध्ये सनक्रीम ही आपलं रक्षण करते. त्यामुळे सनक्रीम वापरायला तुम्ही अजिबात अवॉइड करू नका. त्याचबरोबर तुमची स्किन जर ऑइली असेल तर तुम्ही मॅट फिनिशिंगवाली सनक्रीम वापरू शकता. जर तुमची स्किन जर ड्राय असेल तर तुम्ही हायड्रेटिंगवाले जे सनक्रीम आहेत ते वापरू शकता. मार्केटमध्ये खूप सारे सनक्रीम अवेलेबल आहेत, तुमचा स्किन तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही सनक्रीम वापरू शकता. आणि तुम्हाला काही प्रश्न पडले असेल याबद्दल तुम्ही कमेंटद्वारे कळवा, ते तुम्हाला त्याचं उत्तर मी तुम्हाला देईलच.
तर तिसरी ही खूप महत्त्वाची चूक आहे, ती आपण करतो, न कळत होत असते आपल्याकडून ही चूक. तर पहा, तिसरी चूक म्हणजे आपल्या स्किन टाईपनुसार आपण प्रोडक्ट न वापरणं. सपोज आता माझी ड्राय स्किन आहे आणि मी जर ऑइली स्किनचे ऑइली स्किनचे प्रोडक्ट जर वापरले तर त्याचं काही ना काहीतरी इफेक्ट होणारच. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्किन टाईप कसा आहे तो ओळखा आणि त्याच्यानुसार प्रोडक्ट वापरा. जर तुमची ऑइली स्किन आहे तर ऑइली स्किनचे भरपूर मार्केटमध्ये तुम्हाला मॉइश्चरायझर पाहिजे असेल किंवा कुठलंही प्रोडक्ट हवं असेल तर भरपूर प्रोडक्ट आहे, ते तुमच्या स्किन टाईपनुसार वापरा. जर तुमची स्किन ड्राय आहे आणि तुम्ही जर ऑइली स्किनचे प्रोडक्ट वापरता तर साहजिकच आहे की तुमच्या स्किनला काहीतरी इफेक्ट, साईड इफेक्ट त्याचे होणारच आहेत. त्यामुळे आपल्या स्किन टाईपनुसार आपण प्रोडक्ट वापरायचे. तर आपला स्किन टाईप कसा ओळखायचा ते आपण पाहूयात. तर स्किन टाईप कसा ओळखायचा, सकाळी जर तुम्ही उठला, झोपेतून उठला, चेहरा धुवा आणि कुठलंही प्रोडक्ट त्याला वापरू नका. म्हणजे जसं की पावडर असेल किंवा कुठली क्रीम असेल ती काहीच वापरू नका. आणि दिवसभरात पहा तुमच्या स्किनवरती ऑइल सुटतं की तुमची त्वचा कोरडी राहते. तर तुमची त्वचा जर कोरडी राहिली दिवसभर तर समजून जा की तुमची त्वचा, तुमचा स्किन टाईप हा ड्राय आहे. आणि जर ऑइल सुटले तर समजून जा की तुमची स्किन ही ऑइली स्किन आहे. आणि जर तुमच्या टी झोनच्या इथे म्हणजे इथे इथे किंवा थोडं थोडं कुठेतरी घाम येतोय तुमच्या स्किनवरती तर म्हणजे तुमची स्किन कॉम्बिनेशन स्किन आहे. तर अशा स्किन टाईप ओळखायचं असतं. आता हे केल्यानंतर तुम्हाला तुमची स्किन टाईप कोणता आहे हे तर ओळखायला इझी जाईल, पण याच्यानंतर तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार प्रोडक्ट निवडा आणि तसे प्रोडक्ट तुम्ही वापरा, म्हणजे कुठलाही साईड इफेक्ट तुमच्यावरती होणार नाही. आपण आपल्या स्किन टाईपनुसार तुम्ही प्रोडक्ट वापरा. आता तर आता आपण चौथी चूक पाहूयात कोणती आहे ती. चौथी चूक म्हणजे स्किन केअर रुटीन फॉलो न करणं. तर पहा, आपण बऱ्याचदा जसं की आता तुम्हाला तुमचा स्किनचा टोन जर आता माहीत झाला आहे, तुमचा स्किनचा टाईप तुम्हाला माहीत झाला आहे, कसा स्किन टाईप आपला ओळखायचं, म्हणजे ड्राय आहे, ऑइली आहे की कॉम्बिनेशन स्किन आहे, ह्या ह्या व्हिडिओद्वारे तर तुम्हाला माहिती झालंच आहे. पण त्यानंतर तुम्ही काय कराल, एक दिवस कराल, दोन दिवस कराल, तीन दिवस कराल, चार दिवस कराल आणि त्यानंतर तुम्ही स्किन रुटीन फॉलो नाही करणार. तर असं करून अजिबात चालणार नाही, ही चुकी तुम्ही करू नका. जसं की तुम्ही आंघोळ रोज करता, असं चालतं का? आज मी आंघोळ केली आता उद्या नाही करणार, परवा मी आंघोळ केली, तर असं नाही चालत. तसं स्किन केअरचं सुद्धा असतं, स्किन केअर रुटीनसुद्धा आपल्याला रोज डेली फॉलो करावं लागतं. तर तुम्ही सुद्धा ही चूक तुम्ही करू नका, skin care routine daily follow करा. तुम्ही जर स्किन केअर रुटीन जर फॉलो केलं डेली तर तुम्हाला मग तुमच्या स्किनमधला फरक देखील कळेल. त्यामुळे स्किन केअर रुटीन हे फॉलो रोज करा. पाचवी चूक आपण पाहूयात. पाचवी चूक म्हणजे आपण पिलो कवर चेंज न करणं. त्याचबरोबर जो आपला फेस टॉवेल असतो तो चेंज नाही करणं. तर तुम्ही फेस टॉवेल असेल, तुमचा पिलो कवर असेल तर ते चेंज करा. का चेंज करायचं? कारण की आपण झोपतो त्याच्यावरती रोज रात्री, तर त्याच्या डॅन्ड्रफ असेल आपल्या केसांमध्ये किंवा घाम येतो आपल्या केसांमध्ये रात्रीचं, खूप उन्हाळा चालू आहे, गरमी फार होत आहे, त्यामुळे जर तुम्ही त चेंज कवर नाही केले एक तीन चार दिवसाला, दोन तीन दिवसाला, तर तुम्हाला पिंपल्स येण्याची शक्यता असतात. त्यामुळे पि पिलो कवर हे आपले तीन चार दिवसाला चेंज झालेच पाहिजेत. त्याचबरोबर फेस टॉवेल देखील चेंज झाला पाहिजे. बघा, आपण ज्याने रोज आपला चेहरा पुसतो आणि तेच मात्र आपण त्याला स्वच्छ करत नाही, तर तुम्ही त्याला दोन तीन दिवसाला नक्कीच धुवा फेस टॉवेलला सुद्धा. तर पहा, ही एक छोटी चूक होती, आपल्याला माहिती देखील नसतं, तर तुम्ही नक्कीच ह्या चुका टाळा. आता आता आपण सहावी चूक पाहूयात. सहावी चूक म्हणजे काय, पाण्याचा इंटेक व्यवस्थित न घेणं. तर बघा, तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये पाणी जर व्यवस्थित नाही पिला तर तुमच्या स्किनचे भरपूर सारे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला आजार एखादी आजार देखील आपल्याला होऊ शकतो, कारण की उन्हाळ्यामध्ये खूप पाणी लागतं, कारण की उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप जास्त घाम येतो. त्यामुळे पाण्याचा इंटेक एक अडीच ते तीन लिटर पाणी तुम्ही रोज प्या, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स देखील येणार नाहीत, उन्हाळ्यासारखा त्रास देखील तुम्हाला होणार नाही. जसं की युरिन इन्फेक्शन वगैरे होतात, तर हा त्रास तुम्हाला होणार नाही. त्यामुळे पाण्याचा इंटेक हा व्यवस्थित घेतला पाहिजे. अडीच ते तीन लिटर आपण पाणी पिलं पाहिजे. जर तुम्हाला पाणी जर प्यायला आवडत नसेल, तुम्ही नारळ पाणी किंवा ज्यूस वगैरे तुम्ही घेऊ शकता, पण पाणी तुम्ही उन्हाळ्यात भरपूर प्या, त्यामुळे तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. बघा, ही चूक देखील खूप महत्त्वाची आहे, ही देखील छोटीशी चूक आहे. त्यानंतर आता आपण सातवी चूक पाहूयात काय आहे ती. तर आता आपण सातवी चूक पाहूयात, मेकअप रिमूव्ह न करणं. तर बघा, चेहऱ्यावरती काही जरी तुम्ही दिवसभरात जर लावलं असेल तर ते तुम्ही रिमूव्ह करूनच झोपा, चेहरा धुवूनच झोपा. जेणेकरून म्हणजे तुम्ही जर रात्रभर ते ठेवाल तुमच्या स्किनवरती तर तुम्हाला पिंपल्स वगैरे किंवा कुठलेही साईड इफेक्ट होण्याचे वगैरे चान्सेस असतात. त्यामुळे मेकअप रिमूव्ह करून चेहरा धुवूनच तुम्ही झोपा. तर आठवी चूक आपण पाहूयात, ते म्हणजे आपले ब्रश क्लीन न करणं, आपले मेकअपचे ब्रश क्लीन न करणं. खूप सारे वेगवेगळे प्रोडक्ट्स आपण वापरत असतो, चेहऱ्यावरती आपल्या ब्रशने लावत असतो आणि खूप सारी डस्ट वगैरे त्याच्यावर बसली असते आणि वारंवार वारंवार आपण तेच ब्रश वापरतो. तर तसं केल्यामुळे सुद्धा आपल्या स्किनला इफेक्ट होऊ शकतो, साईड इफेक्ट होऊ शकतात, पिंपल्स वगैरे येऊ शकतात किंवा अजून दुसरं काही रिॲक्शन होऊ शकतं. त्यामुळे ब्रश आपले महिने पंधरा दिवसातून क्लीन करायलाच पाहिजेत आणि ब्रश क्लीन करणं हे खूप इझी देखील आहे. पाण्यामध्ये बुडवायचा थोडासा, ब्रश पूर्ण नाही बुडवायचा, थोडासा जी समोरची समोरचं टोक जे असतं तेच बुडवायचं आणि टिश्यू पेपरने त्याला पुसून घ्यायचं व्यवस्थित, ब्रश क्लीन होऊन जातात. आता आपण नववी चूक पाहूयात. तर नववी चूक पहा, तर काय होतं ना, उन्हाळा चालू आहे आणि प्रचंड गरमी, घाम वगैरे होतो. एखाद्याचा कुणाचा फोन आला तर आपण काय करतो, फोन असा कानाला लावतो, बरोबर. तर काय होतं, त्या फोनच्या स्क्रीनला जो घाम वगैरे आलेला आहे तो आपल्या इथे लागतो आणि मग ह्या साईडला आपल्या पिंपल्स यायला लागतात आणि हे आपल्याला देखील कळत नाही. बघा, ही किती छोटीशी चूक आहे. तर तसं न करता आपला मोबाईलचं स्क्रीनसुद्धा तुम्ही याला वारंवार पुसत जा. घाम आला की त्याला पुसायचं, एखादा कपडा ठेवायचा कॉटनचा आणि त्याने तुम्ही तुमचा स्क्रीन, मोबाईलचा स्क्रीन पुसू शकता. तर पहा, ह्या छोट्या छोट्या चुका होत्या, ह्या आपण करतो ना, आपल्याला माहिती देखील नसतं. आणि दहावी चूक म्हणजे तुम्ही अशी करताय, एवढी सगळी माहिती देऊन सुद्धा तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहतायत हे देखील मला कमेंटद्वारे कळवा आणि तुमचं नाव देखील कमेंटमध्ये करा. नेक्स्ट व्हिडिओ मी जेव्हा अपलोड करेल तेव्हा तुमचं नाव घेऊन मी तुम्हाला thank you बोलेल. मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती, जे माझे नवीन सबस्क्रायबर आता आहेत त्या पुण्यावरून आहेत आणि त्यांचे नाव प्रणाली आहे. तर thank you प्रणाली, खूप छान वाटलं. ज्या सिटीमध्ये आपण राहतो त्या सिटीमध्ये सुद्धा आपले देखील व्हिडिओ पाहत आहेत. तर thank you so much Pranali. जर तुम्हाला मेकअप करता येत नसेल, मेकअप कसा करायचा काहीच माहीत नाही, कुठलं प्रोडक्ट कुठल्या प्रोडक्ट नंतर लावायचं हे देखील माहीत नाही, त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, ते जरूर तुम्ही पहा. त्याची लिंक मी तुम्हाला देईल. आणि अजून कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल हे देखील मला कमेंटद्वारे कळवा. तर मैत्रिणींनो, आता खूप मोठा व्हिडिओ झाला आहे, खूप सारी माहिती झाली आहे सांगून. तर चला आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. आणि हा चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं जरूर सबस्क्राईब करा बरं.